कारण विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीच्या नेत्यांकडून अनेक मोठ्या घोषणा करण्यात आल्या होत्या यात भाजप नेते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील शेतकऱ्यांचं कर्ज माफ जाई केलं जाईल असं जाहीर केलं होतं मात्र आता राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर राज्याचे अर्थमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांच्या पुण्यातल्या दौंड एका जाहीर कार्यक्रमातल्या विधानामुळे कर्जमाफीबाबत संभ्रम निर्माण झालाय Mwaa lilai kwasa sotiro ndo ndo. आता रान सुरुवात उल्लेख शेतकऱ्यांच्या होता याची आठवण शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय त्यांनी अनेक दाखले देत अजित पवारांच्या विधानावर नाराजी व्यक्त केली आहे भारतीय जनता पक्षाच्या जाहीरनाम्यात एकवीसशे रुपये आणि कर्जमाफी शेतकऱ्यात ना हे भारतीय जनता पक्षाच्या अर्थमंत्री असाल तर तुम्ही काय बोलताय आणि बोलला नाही तुमच्या वाचना काय अर्थ राहत नाही जाहीरनाम्यात प्रत्येक वचन तुम्हाला पूर्ण करावं लागेल शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी लागेल लाडक्या बचनने एकवीसशे रुपये द्यावे लागतील अजित पवारांच्या वक्तव्यानंतर आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या जातीने लक्ष शेतकऱ्यांची कर्ज माफ करावी नाहीतर जनता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही असा इशारा राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते अनिल देशमुखांनी दिला मुख्यमंत्री स्वतः मुख्यमंत्र्यांनी यामध्ये लक्ष घातलं पाहिजे

beauty report is each